आले आले शास्त्री बाबा थेरल गे गाई या माळाला. शास्त्री माझ्या महाराजाच्या रत्न गे झळकती टाळाला. अग शास्त्री महाराजाची जीप गे शिवावरी आली. मग गाव थेरल्याची इतर ही तिना कुड गेली. आले आले शास्त्री बाबा मन गे तेत नारद्या राती. आडे थेरल कर जाती बार गे बंदुकीच होती. आले आले शास्त्री बाबा थेरल गे गाई या नयारी. शास्त्री माझ्या महाराजला लिंब गे लोणाची तयारी. आले आले शास्त्री बाबा थेरल गे गाई गाई राणी. गाईच्या दुधाला नका गे घालून धारवणी. आले आले शास्त्री बाबा थेरल गे गाई ना गाव कोशी. शिष्य त्यांचे चातुर केल्या गे कागदच्या यशी. आले आले शास्त्री बाबा थेरल गे गाई या नगरी. शास्त्री माझ्या महाराजला आड्या गे पाण्याच्या गागरी. आले आले शास्त्री बाबा माझ्या गे दारामंदी गंगा. बाबा चांदीच्या रथात माग गे घोडी नयाचा तांगा. आले आले शास्त्री बाबा माझ्या गे दाराना मंदी आड. शास्त्री माझ्या महाराजचा मळ्यामंदीच नारत सोड. आले आले शास्त्री बाबा मया गे वाडी नयाच्या नीट. बाळा माझ्या नवनाथा मग श्यावाला ना शिष्य उठ. आले आले शास्त्री बाबा माझ्या गे दाराना मंदी आंधी. बाबा चांदीच्या रथात बहिणी व वाळी ते नंदी. आले आले शास्त्री बाबा गावा गे मंदिना झाला दंगा. बाबा चांदीच्या रथात माग गे घोडी नयाचा तांगा. आले आले शास्त्री बाबा गावा गे मंदिना झाली गाई. गोड्याला पायी बंद मग राऊठी ना कुड द्याई. अग साधू म्हणू साधू साधू गे झाले ना घरुबर. शास्त्री माझ्या महाराजच्या लोड गे गाद्याना पारावर. आता थांब दम कर.